नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये काल वीरगती प्राप्त झालेल्या जवानांना लष्करानं दिली मानवंदना. सततच्या विकृत वागणुकीबद्दल भारतानं पाकिस्तानला सुनावले खडे बोल. जम्मू काश्मीरातल्या बिकट स्थितीबाबत राज्यपाल एन एन वोरा आणि केंद्रीय गृहमंत्री यांच्यात महत्त्वपूर्ण चर्चा. जलसाठवण क्षमता वाढवण्यासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची विरोधी पक्षांची मागणी. आणि अझलन शहा चषक हॉकी स्पर्धेतल्या प्राथमिक फेरीत ऑस्ट्रेलियाची भारतावर मात. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यामध्ये हुतात्मा झालेले सीमा सुरक्षा दलाचे सुभेदार प्रेमसागर आणि लष्कराचे नायब सुभेदार परमजीत सिंह यांच्या पार्थिवावरती त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी प्रेमसागर यांना नवी दिल्लीत केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू तसंच लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आदरांजली अर्पण केली. या जवानांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण देश उभा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
हमारा शहीद प्रेम सागर को और आर्मी के हमारे और जवान परमजीत सिंह का भी तरन तारण में श्रद्धांजलि दिया जा रहा है। यहाँ से देवरिया ले जाएंगे, साढ़े तीन घंटे का रास्ता है, हेलीकॉप्टर से ले जाएंगे। तो अभी हम लोग श्रद्धांजलि दे रहे हैं और ऐसे समय में देश जो है इस शहीद परिवार के साथ में है और जो संभव जो चीज़ है वो हमारा अरेंजमेंट जो भी करना है बी एस एफ और उत्तर प्रदेश के प्रशासन के साथ मिलकर कर रहे हैं।
संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन पाकिस्तान लष्कराकडून भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती चर्चा केली. भारताचे लष्करी मोहिमेचे महासंचालक लेफ्टनंट जनरल ए के भट्ट यांनी आज पाकिस्तानच्या महासंचालकांशी बातचीत करून भारतीय जवानांच्या मृतदेहाची विटंबना करण्याच्या घटनेबाबत पाकिस्तानला खरमरीत शब्दामध्ये समज दिली. भारतानं या संदर्भात गंभीर चिंता व्यक्त केली आहे. असं अमानुष आणि भ्याड कृत्य सभ्य समाजाच्या कल्पनेबाहेर आहे. सर्वांनीच या कृत्याचा निषेध केला पाहिजे असं भट्ट यांनी सांगितलं. लष्कर प्रमुख बिपिन रावत श्रीनगरमध्ये कालच दाखल झाले. त्यांनीही जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतलाय. लष्कर प्रमुखांनी पंजगाम इथल्या लष्करी तळाला भेट देऊन वाढीव सुरक्षा उपाययोजनांचाही आढावा घेतला. सुरक्षा दलाच्या विविध एजन्सीजमधल्या समन्वयाची प्रशंसा करत सैन्य दलानं ठामपणानं केलेल्या कारवाईची त्यांनी प्रशंसा केली. बदामी बाग इथल्या लष्करी तळाच्या रुग्णालयाला भेट देऊन रावत यांनी जखमी सैनिकांची विचारपूसही केली. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात भारतीय सैनिकांवरती सरहद्दीपलीकडून काल झालेला हल्ला हा नियोजनपूर्वक कट असल्याचं सीमा सुरक्षा दलानं म्हटलं आहे. भविष्यात असे हल्ले होऊ नयेत यासाठी लष्कर आणि सीमा सुरक्षा दल आवश्यक ती सर्व पावलं उचलत असल्याचं सीमा सुरक्षा दलाच्या अतिरिक्त महासंचालकांनी सांगितलं. पाकिस्ताननं केलेल्या या कृत्याला चोख प्रत्युत्तर देण्यात येईल. या संदर्भात संरक्षण मंत्री अरुण जेटली यांच्याशी चर्चा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी कृती आराखडा करत असल्याची माहिती केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा यांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची नवी दिल्लीत भेट घेऊन राज्यातल्या सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेवरती चर्चा केली. सुमारे चाळीस मिनिटं चाललेल्या या बैठकीत राज्यपाल आणि गृहमंत्र्यांनी काश्मीर खोऱ्यातली स्थिती आणि त्यावर नियंत्रण आणण्यासाठी करायच्या उपाययोजनांबाबत विचारविनिमय केल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. पाकिस्तानी लष्करानं दोन भारतीय जवानांच्या मृतदेहाच्या केलेल्या विटंबनेच्या मुद्द्यावरही या बैठकीत चर्चा झाली. सरहद्दीपलीकडून होणारी घुसखोरी, फुटीरतावाद्यांच्या कारवाया आणि विद्यार्थ्यांकडून रस्त्यावर केली जाणारी निदर्शनं यावर चर्चा झाल्याचं समजतं. जम्मू काश्मीरमध्ये खुल्या आणि मुक्त वातावरणात निवडणुका घेण्यासाठी परिस्थिती योग्य नाही या कारणास्तव निवडणूक आयोगानं येत्या पंचवीस तारखेला होणारी अनंतनाग लोकसभा पोटनिवडणूक रद्द केली आहे. काश्मीरातली परिस्थिती निवडणुका घेण्यासाठी पोषक आणि योग्य नाही असं राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाला कळवलं आहे. निवडणुकीसाठी पुरेशा संख्येनं सुरक्षा दलाचे जवान तैनात करण्यासाठी गृह मंत्रालयानंही असमर्थता व्यक्त केली आहे. जम्मू काश्मीरमधली परिस्थिती मुक्त आणि खुल्या निवडणुका घेण्यासाठी योग्य होईल तेव्हाच ही पोटनिवडणूक घेण्यात येईल असंही आयोगानं स्पष्ट केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या महत्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियानाचे शहरी भागामध्ये सकारात्मक परिणाम दिसत आहेत. गेल्या वर्षभरामध्ये शहरांच्या स्वच्छतेमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्याचं सर्वेक्षणातून समोर आलं आहे. केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज बंगळुरू इथं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत याविषयी माहिती दिली. या संदर्भात केलेल्या सर्वेक्षणामध्ये अठरा लाख नागरिकांची मतं जाणून घेण्यात आली आणि सुमारे साडेसतरा हजार ठिकाणांची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर या अभियानाचा प्रभाव जाणवत असल्याचं समोर आलं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. येत्या गुरुवारी स्वच्छतेसंदर्भात चारशे चौतीस शहरांची क्रमवारी जाहीर केली जाईल. मात्र क्रमवारीपेक्षाही नागरिकांचा प्रतिसाद अधिक उत्साहवर्धक असल्याचं नायडू यांनी सांगितलं. राज्यातील धरणांच्या आणि जलसाठ्यांच्या साठवण क्षमतेमध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं धरणांमधला गाळ काढून तो शेतात पसरवण्यासाठी गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवायचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. राज्यातल्या लघु पाटबंधारे, तलाव, साठवण तलाव, गाव तलाव, पाझर तलाव आणि विदर्भातले मालगुजारी तलावांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळाचा साठा तयार झालाय. या योजनेअंतर्गत राज्यातल्या ब्याऐंशी हजार एकशे छप्पन्न धरणांपैकी एकतीस हजार चारशे एकोणसाठ धरणांमध्ये साचलेला गाळ उपसून तो शेतामध्ये पसरवला जाईल. त्यामुळे धरणांची मूळ साठवण क्षमता पुनर्स्थापित होईल, तसंच कृषी उत्पन्नातल्या भरीव वाढीसह शेती आणि पिण्यासाठीही अतिरिक्त पाणी उपलब्ध होऊ शकेल. स्थानिक शेतकऱ्यांना हा गाळ मोफत मिळणार आहे. शेतकऱ्यांना तो स्वखर्चानं शेतामध्ये वाहून न्यावा लागणार आहे. या योजनेनुसार फक्त गाळ उपसा करायलाच परवानगी देण्यात आली आहे. वाळू उत्खननाला मात्र पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी येत्या पाच ते सहा दिवसामध्ये अतिरिक्त यंत्रणा राबवून तूर खरेदीची प्रक्रिया युद्धस्तरावर पूर्ण करायचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीदरम्यान दिले. आतापर्यंत चाळीस लाख क्विंटल तुरीची खरेदी करण्यात आली आहे. खरेदी केंद्रावरती नोंदणी झालेल्या उर्वरित तुरीची खरेदी प्रक्रिया सुरू आहे. येत्या पाच ते सहा दिवसात ती पूर्ण केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. राज्यातल्या शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांवरती निर्णायक चर्चा करण्यासाठी राज्य विधिमंडळाचं दोन दिवसांचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी केली आहे. या मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मुंबईतल्या निवासस्थानी भेट घेऊन ही मागणी केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरून देण्यासंदर्भात चर्चा करण्याकरता हे विशेष अधिवेशन बोलवावं अशी विनंती मुख्यमंत्र्यांना करण्यात आल्याचं राज्याचे सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी या भेटीनंतर पत्रकारांना सांगितलं.
वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी वीस ते बावीस मे दरम्यान राज्य विधिमंडळाचं एक विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. तेच आणखी दोन दिवस वाढवावं असं मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आल्याचं ते म्हणाले. मंत्रिमंडळातल्या आपल्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं त्यांनी सांगितलं. यंदा तूर डाळीचं विक्रमी उत्पादन झालंय तेव्हा सरकारनं पुन्हा तूर डाळीची खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणीही शिवसेनेच्या या मंत्र्यांनी केली. गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्याची भरपाई करून देण्याकरता सकारात्मक निर्णय घेण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक लवकरच बोलावण्यात येणार असल्याचं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. दरम्यान शिवसेनेच्या या भूमिकेवरती विरोधी पक्षांनी मात्र प्रखर टीका केली आहे. राज्य विधिमंडळाच्या मागच्या अधिवेशनामध्ये शिवसेना झोपली होती का असा सवाल विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. तर वारंवार आपली भूमिका बदलणाऱ्या शिवसेनेची अवस्था रंग बदलणाऱ्या सरड्याप्रमाणे झाल्याची टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. राज्यातल्या वाढत्या शेतकरी आत्महत्या तातडीनं नियंत्रणात आणण्यासाठी सरकारनं कर्जमाफीची घोषणा करावी आणि त्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याचे निर्देश तातडीनं द्यावे अशी मागणी विरोधी पक्षांनी आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्याकडे केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळानं मुंबईत राजभवनात राज्यपालांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या गंभीर परिस्थितीबद्दल माहिती दिली. राज्यपालांनी या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालण्याचं आश्वासन दिल्याचं विरोधी पक्षनेत्यांनी या बैठकीनंतर या भेटीनंतर सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, शेकापचे जयंत पाटील आणि संयुक्त जनता दलाचे कपिल पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं आमदार उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातल्या निफाड आणि लासलगाव बाजार समितीचा गेल्या अकरा दिवसापासून बंद असलेला लिलाव आज पुन्हा सुरू झाला. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना कांद्याची रक्कम रोख स्वरूपात द्यावी या मागणीसाठी वीस एप्रिलपासून शेतकऱ्यांनी या दोन्ही ठिकाणचा कांदा लिलाव बंद केला होता. या संदर्भात बाजार समिती पदाधिकारी आणि व्यापारी यांची काल बैठक झाली. या बैठकीत कांदा खरेदीनंतर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना पाच हजार रुपये रोख आणि उर्वरित रक्कम धनादेशाद्वारे देण्याचं ठरलं. त्यानुसार आजपासून लिलाव पूर्ववत सुरू झाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांनीच आज पुण्यामध्ये एक मोर्चा काढला. खासदार राजू शेट्टी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. सध्या तूर आणि कांदा अशा पिकांना हमीभावही मिळत नाही असं सांगत सत्तेत असलो तरी याचा सरकारला जाब विचारणार आणि असे मोर्चे जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत निर्णायक लढा उभारणार असल्याचंही शेट्टी म्हणाले. आपल्या पक्षाचे मंत्री असले तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत निर्णायक भूमिका घेण्याचे अधिकार त्यांना नाहीत अशी टीकाही त्यांनी केली.
कृषी पंपांची वीज दरवाढ रद्द व्हावी या मागणीसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज शेतकऱ्यांनी एक मोर्चा काढला. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससह सांगली जिल्ह्यातल्या पाणीपुरवठा संस्था आणि इतर समविचारी पक्ष या मोर्चात सहभागी झाले. कृषी पंपांची वीज दरवाढ रद्द झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलनाचा इशाराही मोर्चेकऱ्यांनी यावेळी दिला. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भारतीय चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे यांची आज जयंती. भारतीय चित्रपटसृष्टीला लाभलेले ते माणिक होते, त्यांना माणिकदा असंही म्हटलं जाई. रे यांनी कलकत्त्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमधून पदवी घेतल्यानंतर कलेच्या ओढीमुळे एकोणीसशे चाळीस साली ते रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रेरणेनं शांतिनिकेतनमध्ये दाखल झाले. पाथेर पंचाली, अपराजितो, अपूर संसार, अभिजन, चारुलता, शतरंज के खिलाडी असे अनेक दर्जेदार चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केले. साहित्य, चित्रकला, संगीत, लेखन, छायाचित्रण अशा विविध कलाक्षेत्रात त्यांनी विपुल निर्मिती केली. रे यांनी लिहिलेलं our film there films हे पुस्तक चित्रपट समीक्षेत मोलाची भर घालणारं असं आहे. रे यांनी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात ज्युरी म्हणूनही अनेक देशात काम पाहिलं. ऑस्कर पुरस्कारासह पद्मभूषण आणि दादासाहेब फाळके पुरस्कारानंही रे यांचा सन्मान करण्यात आला. तांबड्या मातीतला साधा माणूस भालजी पेंढारकर यांचीही आज जयंती. त्यांचा जयप्रभा स्टुडिओ आणि त्यांचे चित्रपट म्हणजे कलाकार आणि तंत्रज्ञ घडवणारी एक मोठी संस्थाच. या माध्यमातून भालजींनी सुलोचना दिदी, चंद्रकांत, सूर्यकांत, जयश्री गडकर यासारखे असंख्य कलाकार घडवले. कोल्हापुरात मराठी चित्रपट निर्मितीला वेग देणाऱ्या भालजींनी शिवकाळ आणि त्या काळातील व्यक्तिरेखा आणि प्रसंग समर्थपणे उभे केले. श्यामसुंदर, महारथी कर्ण, कालिया मर्दन, नेताजी पालकर, पावनखिंड असे एकापेक्षा एक सरस चित्रपट त्यांनी दिले. मराठा तितुका मिळवावा, साधी माणसं, तांबडी माती, थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा हे भालजींचे उल्लेखनीय चित्रपट. तांबडी माती या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट कथा आणि संवाद या विभागात राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला होता. भारतीय चित्रपटसृष्टीतल्या सर्वोच्च अशा दादासाहेब फाळके पुरस्कारानं गौरवलेल्या भालजींना चित्रभूषण, जीवनगौरव आणि गदिमा पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं होतं.
मला काय कुणाची भीती, देवदेसन धर्मापायी प्राण घेतल हाती. सूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे. बाई बाई.
मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
आपल्या धारधार आणि सहज फिरणाऱ्या तानांनी नाट्य आणि शास्त्रीय संगीत क्षेत्रावरती राज्य गाजवणारे पंडित वसंतराव देशपांडे यांचीही आज जयंती. त्यानिमित्त त्यांच्या सुरेल स्मृतींना दिलेला हा उजाळा.
रवी मी रवी मी रवी मी रवी मी.
आपल्या अभिजात गायकीनं रसिकांवर अधिराज्य गाजवणारे डॉक्टर वसंतराव देशपांडे म्हणजे मराठी संगीत, विशेषतः नाट्यसंगीत आणि शास्त्रीय संगीत क्षेत्राला मिळालेली एक देणगीच. दोन मे एकोणीसशे वीसला मूर्तिजापूरमध्ये जन्मलेले वसंतराव यांनी असद अली खां, सुरेशबाबू माने, अमानत अली खां यांच्याकडे शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलं. सुरुवातीला त्यांनी संरक्षण हिशेब खात्यात नोकरी करत संगीताची उपासना चालू ठेवली. मात्र नंतर त्यांनी पूर्ण वेळ संगीतालाच वाहून घेतलं.
मृगनयना रसिक मोहिनी मृगनयना रसिक मोहिनी कामिनी होती ती मंजुळ मधुरालापिनी रसिक मोहिनी कामिनी.
सर्व प्रकारच्या गायकीवर तसंच तबला, संवादिनी या वाद्यांवर वसंतरावांचं प्रभुत्व होतं. पेडगावचे शहाणे, कुळाचा गणपती, दूध भात, अवघाची संसार यासारख्या चित्रपटांसाठी त्यांनी पार्श्वगायन केलं. त्यांच्या गायकीनं परमोच्च शिखर गाठलं ते कट्यार काळजात घुसली या संगीत नाटकातून. रसिकांची या नाटकाला भरभरून दादही मिळाली. याच नाटकातून तसंच अष्टविनायक या चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाची झलकही दाखवली.
दाटून कंठ येतो ओठात येई गाणे, जा आपुल्या घरी तू.
एकोणीसशे ब्याऐंशी साली झालेल्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं त्यांनी अध्यक्षपदही भूषवलं होतं. सहज फिरणारा आवाज आणि अतिशय वेगवान आलापी हे गायकीचं वैशिष्ट्य असणाऱ्या वसंतरावांच्या स्मृतीला अभिवादन.
मकरंद घे छंद घे छंद मकरंद प्रिय हा मिलिंद मकरंद प्रिय हा मिलिंद.
मलेशियातल्या इपोह इथं सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेतल्या प्राथमिक फेरीच्या सामन्यामध्ये आज ऑस्ट्रेलियानं भारतावरती तीन एक असा विजय मिळवला. सामना सुरू होताच पंचविसाव्या मिनिटालाच भारताच्या हरमनप्रीत सिंगनं पहिला गोल करून भारताला आघाडी मिळवून दिली होती खरी. त्यानंतर मात्र ऑस्ट्रेलियानं चांगला खेळ करत तिसाव्या आणि चौतीसाव्या मिनिटाला लागोपाठ गोल केले. भारताला ही पिछाडी भरून काढण्यात अपयश आलं. एकावन्नाव्या मिनिटाला ऑस्ट्रेलियानं तिसरा गोल करत भारतावरती विजय मिळवला. या स्पर्धेत भारताचा पुढचा सामना जपानशी होणार आहे. विद्यार्थ्यांनी फुटबॉल या खेळामध्ये प्रावीण्य मिळवून त्यात आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलंय. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या एकोणीस वर्षाखालील वयोगटासाठीच्या ऊर्जा दोन हजार सतरा या फुटबॉल स्पर्धेचं आज राज्यपालांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन झालं, त्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला सीआयएसएफचे महानिरीक्षक सतीश खंडारे, सिने अभिनेता फरहान अख्तर, नवाजुद्दीन सिद्दीकी आणि शूटर अंजली भागवत आदी उपस्थित होते. या स्पर्धेत महाराष्ट्र, दादरा नगर हवेली, गोवा आणि दीव दमण इथून स्पर्धक आले आहेत. त्यात मुलं आणि मुलींचे प्रत्येकी आठ संघ सहभागी झाले आहेत. आज एस जी एफ आणि मुंबई विरुद्ध पहिला सामना खेळला गेला. येत्या नऊ मेला या स्पर्धेची सांगता होईल. आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली. उर्वरित भागात मात्र कमाल तापमान सरासरीच्या जवळपास एवढंच होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासामध्ये राज्यामध्ये विदर्भ वगळता इतर ठिकाणी हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. मात्र याच काळामध्ये विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये काल वीरगती प्राप्त झालेल्या जवानांना लष्करानं दिली मानवंदना. सततच्या विकृत वागणुकीबद्दल भारतानं पाकिस्तानला सुनावले खडे बोल. जम्मू काश्मीरमधल्या बिकट स्थितीबाबत राज्यपाल एन एन वोरा आणि केंद्रीय गृहमंत्री यांच्यात महत्त्वपूर्ण चर्चा. जलसाठवण क्षमता वाढवण्यासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची विरोधी पक्षांची मागणी. आणि अझलन शहा चषक हॉकी स्पर्धेतल्या प्राथमिक फेरीत ऑस्ट्रेलियाची भारतावर मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.